नमस्कार, katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कौशिक शिकारी विश्वामित्र ऋषी झाले. आपण एक सक्षम राजा आहोत हे कौशिकनं लवकरच सिद्ध केलं. शत्रू त्याला घाबरत होते आणि प्रजा त्याला मान देत होती. पण त्याचे पिता माता पिता चिंतेत असायचे, कारण त्याचं भवितव्य सांगितलं होतं. तो राजा होईल, पण तो संन्यासी पण होईल. आणि तसंच झालं. कौशिक शिकार करायचा. तो एकदा जंगलात गेला. शिकारीवर गेल्यानंतर खूप रात्र झाली. दमून भागून गेल्यामुळं ते सारे वशिष्ठ मुनींच्या आश्रमात गेले. साऱ्यांचं स्वागत झालं. हे पाहून राजा चकित झाला. अशा अद्भुत चवीची पेय, अन्नपदार्थ राजप्रसादामध्येही कधी चाखायला मिळाली नव्हती. सरते शेवटी ऋषींनी उत्तमोत्तम वस्त्रालंकार देऊन सर्वांचा सत्कार केला. तेव्हा मात्र कुतूहल राजाला स्वस्थ बसू देईना. त्याने विचारलं, हे पूज्य मुनिवर, मी असं वैभव यापूर्वी पाहिलं नव्हतं. अतिशय श्रीमंत राज्यकर्ता जवळही नसेल अशी संपत्ती आपल्याकडे कशी? वशिष्ठांनी हसून बोट दाखवलं. कौशिकने वळून पाहिलं. पांढरी शुभ्र त्वचा, गुलाबी आंचळ, प्रेमळ डोळे, सुरेख आकाराची शिंग. ती गाय होती. ती सामान्य गाय नाही, ती कामधेनू होती. कामधेनू स्वर्गीय गाय, प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणारी कामधेनू. तो थक्क होऊन पाहत होता. हेवा आणि लालसा त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. तो पळतच गायीजवळ पोहोचतो आणि हळुवारपणे तिला स्पर्श करत असताना त्याच्या मनामध्ये विचार येत होता, मलाही हवी. वशिष्ठ मुनींशी बोलताना त्याचा स्वर बदलत होता. आपण ब्राह्मण आहात, तुमच्या अगदी थोडक्या गरजा आहेत. या चमत्कारी गायीची तुम्हाला काय गरज? मला द्या ती. मला आणि माझ्या प्रजेला सर्व काही पुरवेल. ऋषींनी नकारार्थी मान हलवली. ऋषी म्हणाले, भौतिक नाही, धार्मिक गोष्टींसाठी ही धेनू पाळली आहे. आमच्या धार्मिक विधी आणि यज्ञ समारंभासाठी कामधेनूची आवश्यकता आहे. कौशिक म्हणाला, मी राजा आहे, तुम्ही मला नकार देऊ शकत नाही. लालसेमुळं कौशिक सारे भान विसरला होता. त्याच्यामधला शिकारी जागा झाला होता. ही शिकार केल्याशिवाय तो हार मानणार नव्हता. त्यानं वशिष्ठाला सोनं, नाणं, रत्नांची लालच दाखवली. हजारो गायींचं आमिष दाखवलं, हत्ते घोडी देऊ केले, पण सारं व्यर्थ गेलं. कौशिकनं कामधेनूला पकडण्याचा आपल्या सैनिकांना आदेश दिला.
ते तिच्या दिशेने जाऊ लागले. तोच गायीचं रूप बदलायला लागलं. तिचे डोळे अंगार ओकू लागले. शिंगांनी अकराळ विक्राळ आकार धारण केला. तिचे खुरही मोठे झाले. तिची दुधाने ओथंबलेली आंचळं रक्ताने भरली. राजा भयचकित झाला. कामधेनूच्या अंगातून अगणित योद्धे बाहेर पडले. त्यांनी राजाच्या सैनिकांची कत्तल केली. जीव वाचवण्यासाठी कौशिक पळ सुटला. जंगलात तळ्याकाठी आला. पाण्यात त्याच्या राजेशाही तलवारीचं प्रतिबिंब दिसत होतं. पाणी कुजबुजलं. गूढ ब्रह्मांडापुढे नतमस्तक झालेली शक्ती. पाण्यात त्याच्या गळ्यामधील मौक्तिक मालेचं प्रतिबिंब पडलं. पाणी कुजबुजलं. वशिष्ठांच्या दारिद्र्यापुढे झुकलेलं समृद्धी. पाण्यात त्याच्या चेहऱ्याचं प्रतिबिंब दाखवून पाणी कुजबुजलं. संन्याशाच्या महानतेपुढे विनम्र झालेला एक सम्राट. कौशिकनं तलवार, सर्व अलंकार फेकून दिले. तर हातावर जखम करून त्यानं घोषणा केली, मी कौशिक माझ्या राज्यपदाचा त्याग करून संन्यास घेतो आहे. मी यापुढे क्षत्रिय नाही, ब्राह्मण असेल. वशिष्ठापेक्षा महान होण्यासाठी मी साधना करेन. आज मला पराभूत करणाऱ्याला पराभूत करायचं आहे. त्याची ओंजळ रक्तानं भरून गेली. डोळे मिटून त्याने तपश्चर्याला आरंभ केला. डोळे पुन्हा उघडले तेव्हा हजार वर्ष उलटली होती. रक्ताऐवजी पाणी दिसत होतं. तो कौशिक नव्हे, विश्वामित्र झाला होता. ऋचिकाची भविष्यवाणी प्रत्यक्षात उतरली होती. विश्वमित्र ऋषी. त्यांना आध्यात्मिक सामर्थ्य मिळालं होतं. त्या बळावर अपमानाचा सूड घेण्यासाठी उत्सुक असलेले विश्वामित्र त्वरेने सरस्वतीकाठी असलेल्या वशिष्ठ मुनींच्या आश्रमाकडे निघाले. katha आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.